समजदारील्या, समजदारील्या न मले न्यार काढी द्या. रडू नका सासूबाई समजदारील्या, समजदारील्या न मले न्यार काढी द्या. तुमना मला हंडा नको, तुमना मला गुंडा नको, तुमना मला हंडा नको, तुमना मला गुंडा नको. मना बापना हुंडा मना अवल करी द्या, अवल करी द्या न मले न्यार काढी द्या. रडू नका सासूबाई समजदारील्या, समजदारील्या न मले न्यार काढी द्या. तुमना मला गाडी नको, तुमना मला बंगला नको, तुमना मला गाडी नको, तुमना मला बंगला नको. मना बापनी जमीन मने हवल करी द्या, हवल करी द्या न मले न्यार काढी द्या. रडू नका सासूबाई समजदारील्या, समजदारील्या न मले न्यार काढी द्या. तुमना मला सासरा नको, तुमने मले सासू नको, तुमना मला सासरा नको, तुमने मले सासू नको. मना बापना जवाई मना अवल करी द्या, अवल करी द्या न मले न्यार काढी द्या. रडू नका सासूबाई समजदारील्या, समजदारील्या न मले न्यार काढी द्या. धन्यवाद.